मला शिफ्टिंगचा टोटली खर्च आलेला आहे ऐंशी हजार. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. मला आता एका ताईची कॉमेंट होती की ताई तुझ्या न्यू घराचा न्यू फ्लॅटचा टूर लवकर कर, आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघत आहे. मलासुद्धा माहिती आहे तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट बघत आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे की वन मॅन शो आहे, पेशंट घरात आहे, त्याच्यात मुलांचे शाळा क्लासेस, त्याच्यात प्रमोशन, त्याच्यात हळदी कुंकाच्या प्रोग्रामला पण जावंच जावंच लागते. त्याच्यामुळं जिथं जेवढं माझ्याच्याने पॉसिबल होते तेवढं मी करत आहे आणि तुमच्यापर्यंत पण पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. सो असो, तर चला स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर तुम्हाला माहिती आहे आधी तर मी हळदी कुंक म्हणजे सामान शिफ्ट केलं आणि लगेच हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला गेली होती. तिकडून आल्यावर मी प्रचंड थकली होती, त्याच्यामुळे मी काहीच केलं नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही शिफ्टिंगला सुरुवात केली होती, म्हणजे शिफ्टिंग तर झालं होतं परंतु सामान लावायला सुरुवात केली होती. तर ॲक्च्युली हा जो कॉट आहे ना कॉट आहे ना हा इकडनं होता. तर ईशान्य दिशेला देवघर ठेवलेला आहे आणि सर्वजण म्हणत होते देवघर कितीचं आहे, तर देवघर सहा हजाराचं मला आलेलं आहे. आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की बाबा स्वामींचं देवघर घ्यायचं म्हणून. आणि मी तिकडून आली होती, तुम्हाला माहिती होतं काहीच नव्हतं आलेलं, त्याच्यामुळे फर्निचरमध्येच माझे चाळीस हजार गेलेले आहेत. त्याच्यानंतर फर्निचरमध्ये गेले आणि शिफ्टिंगला मला पाच हजार लागले, म्हणजे टेम्पोवाल्यांनी पाच हजार घेतले. त्यांनीच सामान बांधू लागलं आणि त्यांनीच खाली आणलं पाचव्या मजल्यावर आणि त्यांनी इथं आणून दिलं. त्याच्यामुळे शिफ्टिंगला माझे पाच हजार गेले, झाले पंचेचाळीस हजार. बाकी अदर खर्च पण भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे पैसे असणे खूप महत्त्वाचे आहे बाबा आयुष्यात. तर हा कॉट सगळ्यात अगोदर आम्ही इकडल्या साईडने करून घेतला आणि त्याच्यानंतर असं काही सुचतच नव्हतं की सामान कुठं आणि काय लावायचं. जेव्हा आपण एखाद्या घरातून दुसऱ्या घरात शिफ्ट होतो ना तर खूप म्हणजे खूप राडा होतो आणि खूप टेन्शन येतं. त्याच्यामध्ये आपलं जेवणाकडे दुर्लक्ष होतं, मुलांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं आणि स्वतःच्या स्वास्थ्याकडे पण दूर म्हणजे आपल्याकडे पण दुर्लक्ष होऊन जातं. आणि कुठं काय ठेवलेलं आहे ते दिसतच नव्हतं. त्याच्यात गणेशजीने त्यांचे मेडिसिन कुठं ठेवले होते ते दिसतच नव्हतं. तर इकडल्या साईडने मी कॉट ठेवलेला होता होता परंतु तिथंच देवघर पण होतं, त्याच्यामुळे आपण कधी पण पिरियड वगैरे आल्यानंतर कॉटवर बसतोच, त्याच्यामुळे ते तसं व्हायला नको म्हणून मी तो कॉट इकडल्या साईडने घेतलेला आहे. तर आमची जी पाण्याची टाकी होती ना ॲक्च्युली त्याच्यात भरपूर शेवाळ होता आणि मी टाकी धुणाऱ्याला लावलं होतं. तर टाकी धुणाऱ्याने टाकी धुवून घेण्याचे घेतलेले आहेत पंधराशे रुपये. म्हणजे जिथं जिथं पैसा लागत आहे, बाकी काहीच नाही. तर आता आम्हाला भांडी वगैरे लावायची होती आणि त्याच्यामुळे सुचत नव्हतं काय करायचं काय नाही. आणि इथं विशेष म्हणजे गॅस ओटा आहे, परंतु त्याला काही रॅक्या वगैरे काही अशा मांडणी वगैरे नव्हत्या केलेल्या. त्याच्यामुळे ही जी आहे ना ही मिशोवरून मला खूप दिवसाची आली होती, परंतु ती रिटर्नला गेलीच नव्हती आणि रिटर्नला जे प्रोडक्ट जात नाही ते मी यूज करत असते. तर आता टोटली या रॅकला येऊन म्हणजे सहा ते सात महिने झाले होते. तर मी असं ठरवलं होतं की ही जी रॅक आहे ना छोटीशी, ही रॅक आपण देवघर म्हणजे किचन ओट्यावर ठेवूया आणि त्याच्यावर मस्त आपल्या छोट्या छोट्या डिश कप्स वगैरे ठेवूया. परंतु किचन ओट्यावर ना म्हणजे स्टाईल आहे, त्याच्यामुळे तिथं ठोकले तर ते तुटणार फुटणार असं तो ग्रीड ठोकणारा म्हणत होता. मग त्याच्यामुळे आता कुठं लावायची हे एक मोठा प्रश्न होता. मग मी ठरवलं की बाथरूमजवळ लावायची, जेणेकरून बाथरूमजवळ नाही का आपण असं म्हणजे हे ठेवतो, काय म्हणतात त्याला, साबण वगैरे, शॅम्पू, माझे जे प्रमोशनचे बॉटल वगैरे येतात, तर ते सगळं म्हटलं त्याच्यामध्ये लावायचे. त्याच्यामुळं ही मी करून घेतली. याच्यामध्ये स्क्रू होते, ते फिट करायचे होते. तर मग गणेशजीला बोलले की चला तुम्ही फिट करून द्या. तर त्यांनी भरपूर काम करून दिलं मला, म्हणजे सोफा सरकवणे, का बसल्या बसल्या जागी कपडे वगैरे भांडी वगैरे लावणे. जरी त्यांचा पाय असा आहे तरी पण ते कामं करत आहे. भरपूर जण मला ओरडत आहे, रागावते पण आहेत की बाबा त्यांच्या पायावर एवढं हे देऊ नका. परंतु ते असं म्हणतात की जाऊ दे, आता काय ऑपरेशन करायचंच आहे पायाचं, त्याच्यामुळे बघूयात काय होते काय नाही. परंतु कसं आहे, पुण्यात आल्यानंतर पैसे दिल्यानंतरसुद्धा लवकर कामं होत नाहीत. जो येतो त्या त्याला थोडं थोडं ग्रिल वगैरे ठोकायला लावत आहे. आणि पसारा घरात राडा किती आहे तुम्ही बघू शकता. जर जी आपण लाकडाची म्हणजे रॅक लावून घेतली तर ती रॅक मला इथं बाथरूमजवळ लावायची होती आणि त्या दादांना रिक्वेस्ट केली की एवढी मांडणी मला तुम्ही लावून द्या, जेणेकरून भांडी घासल्यानंतर तिथं मला लावता येणार आहे. परंतु स्वराजवर पण भरपूर लक्ष ठेवावं लागतं, कारण इकडल्या साईडने गॅलरी आहे आणि स्वराज तिथंच खेळत होता, त्याच्यामुळे मी त्याला आत घेतला आणि गॅलरीचं डोर जे आहे ते लावून घेतलेलं आहे. आणि एवढा घरात राडा आहे, तुम्हीच सांगा व्हिडिओ कसे अपलोड करायचे, कधी शूट करायचे आणि हा राडा कधी आवरायचा. मग हा राडा जो आहे ना तो माझ्या आईला दिसला की बाबा घरात खूप पसारा पडलेला आहे आणि मग माझी चिडचिड झाली की मी लोका मुलांना वगैरे रागावते, त्याच्यामुळं आई अचानकपणे आलेली आहे, जी तुम्हाला पुढं व्हिडिओ दिसणारच आहे. तर इथं आम्ही म्हणजे मांडणी वगैरे ठोकून घेतलेले होते, टाकी वगैरे वॉश करून घेतल्या होत्या. आणि आता हे जे रॅक आहे ना याला कपडा म्हणजे मेन जे आहे ना ते कापड म्हणतो तो गुंडाळलेला होता, तर ते काढून घ्यायचं होतं, म्हणजे पॉलिथिन होती ते गुंडाळलेली होती, घेतली तशी काढलीच नव्हती. आणि नवीन जागी शिफ्ट झाल्यानंतर काही सुचत नाही कोणती वस्तू कुठं लावायचं कुठं नाही. आणि दा याच्यामुळे ना माझ्या कामाकडे पण दुर्लक्ष होत आहे आणि त्या मॅडम पण ओरडत आहे. मग त्यांना सांगितलं मला दोन ते तीन दिवस द्या तुम्ही, मला फक्त माझा एक वेळा सामान सेट करू सेट करू द्या, मी लगेच तुमची व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे. तर हा न्यू जागा खरंच खूप म्हणजे खूप छान आहे. विशेष म्हणजे इथं हवा खूप छान येते आणि खूप मोकळं प्रतिसाद मिळ म्हणजे खूप अशी खूप असं हे एनर्जेटिक वाटते, पॉझिटिव्ह अशी आपल्याला हे येते, त्याच्यामुळं खूप छान आहे इथं फ्लॅट आहे. माझं सर्व सामान सेट झाल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता ही सगळ्यात अगोदर मांडण्या वगैरे ठोकून घेतल्या, त्या स्वच्छ करून घेतल्या. बेडरूममध्ये आमची जी कपडे वगैरे होते ते व्यवस्थित लावून दिले, एक्स्ट्रा ब्लँकेट वगैरे होते ते सोफा कम बेडमध्ये टाकून दिल्या आणि एक्स्ट्रा जे सामान होतं काही वाटून दिलं, काही पॅकिंग वगैरे करून ठेवलेलं आहे जे आईसोबत मी देणार आहे. आमची जी कपडे वगैरे होते म्हणजे बेडरूम आमची पूर्ण आज सेट झालेली होती. तर संध्याकाळ झाली होती आणि मला काहीतरी आणायला बाहेर जायचं होतं, कशाला गेली होती मला आठवण नाही येत आहे, दूध वगैरे आणायचं होतं थोडंसं, तर त्याच्यासाठी आणि पाणी पण आणायचं होतं. तर स्वरा आणि मी आम्ही बाहेर निघालेलो आहो ते आणण्यासाठी. त्याच्यानंतर मी बाहेर गेली आणि बाहेरची कामं वगैरे आटोपली, भाजीचं पण आणायचं होतं, पाणी पण आणायचं होतं आणि थोडंसं म्हणजे किराणा पण आणायचा होता, तर ते मी घेऊन आली. ते आल्यानंतर स्वरा स्वरा जेवण केलं आणि ते झोपलेले आहेत. आणि फायनल तुम्हाला दाखवू शकतो की इथं आम्ही कॉट आणलेला नाही आहे, जर कॉट टाकला तर मग व्हिडिओ वगैरे जागा राहणार नाही. तर अशा पद्धतीने हे सामान सध्या सेट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि फर्निचर पण सेट झालेलं आहे, म्हणजे बेडरूमचं जे कपडे लागलेले आहेत का, माझे पार्सल वगैरे गुंडाळून ठेवलेले आहेत. आणि आता उद्या सकाळी उठल्याबरोबर मी किचन वगैरे लावणार आहे. तर आज मी एवढं सेट केलेलं आहे. आणि गराळा किचनचा तुम्ही बघू शकता. रात्री खूप भूक लागली होती, काही सुचत नव्हतं काय खायचं काय नाही. मग मी मक्याचे कणसं वगैरे आणलेले होते, तर गणेशजीला बोलले ते थोडेसे भाजा, तर त्यांनी दोन मा एक माझ्यासाठी एक त्यांच्यासाठी भाजून घेतलेला आहे. आणि आज फक्त माझी बेडरूम लागलेली आहे आणि थोडंसं सामान वगैरे लागलेलं आहे. आणि आता उठल्या उठल्याबरोबर मी हे सर्व भांडी वगैरे घासून लागले लागणार ला घेणार आहे. वॉच वगैरे लावून घेतल्या, त्याच्यानंतर फोटोज लावून घेतले, फॅमिली फोटोज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा. नाहीतर मग लगेच लगांचं लोकांचं ट्रोलिंग चालू होऊन जाते. तर नंतर मक्याचे कणसे वगैरे खाल्ले आणि झोपी गेलो. आणि सकाळी उठलं आणि उठल्याबरोबर ठरवलं होतं की आज कोणत्याही एनी ऑफ कंडिशनमध्ये किचन मला सेट करायचीच आहे. तर म्हणून किचनचा जो सर्व काही गराळा होता, चहा गणेशजीनेच केला होता, चहा वगैरे पिलेला आहे. आणि भांडे घासण्यासाठी खूप बाई शोधली, खूप बाई शोधली, पण बाई काही भेटली नाही. शेवटी अकरा वाजता मी स्वतः भांडे घासायला बसलेली आहे. उठल्या उठल्या सर्व भांडी मी रिकामी करून घेतले, जे काही राशन होतं, कुरवड्या, शेवड्या, पापड ते ए वेगळ्या एका याच्यात काढून ठेवलेले आहेत आणि बाकीची भांडी घासायला बसलेली आहे. तर मी अकरा वाजता भांडी घासायला बसली तर दीड तास मला भांडी घासायला लागलेला आहे. तिकडे आईने माझी हे म्हणजे व्हिडिओमध्ये हा पसारा सर्व राडा बघितलेला होता, त्याच्यामुळे ती पण निघालेली होती. तिला मी बोलली होती की मुंबईमध्ये आहे तर सर्व, म्हणजे मुंबईला ती कशाला आली होती, तर तिचं जे आपण डोळ्याचं ऑपरेशन केलेलं होतं तर तिला त्या डोळ्याचा त्रास होता होत होता, म्हणून चेकअपसाठी तिला मुंबईला बोलावलेलं होतं. माझी जी बहीण आहे तिने तिचा मुंबईचा दवाखाना वगैरे केला आणि तिला मी सांगितलं होतं आईला मुंबई वगैरे फिरव, थोडेसे मंदिरं वगैरे दाखव, तर ती आईला दाखवायला पण तयार होती. परंतु मम्मीला माझा त्रास दिसला नाही. आई शेवटी आईच असते, तर तिला माझा त्रास दिसला नाही की बाबा एकटीच्या जीव म्हणजे एकटी आहे, त्याच्यात मुलं आहे, त्याच्यात नवरा असा आहे, म्हणजे पा पाय फ्रॅक्चर झालेला आहे, एकटी काय काय करणार आहे. म्हणून ती बोलली की मला काही मुंबई वगैरे फिरायचं नाही आहे, तू मला पुण्याच्या गाडीत बसून दे, मी तिथं गेले की तेवढंच तिला कामाचा आधार होणार, मुलांना सांभाळू मी शकते, स्वयंपाक मी करू शकते आणि ती तिचं काम करू शकते. तर आई लगेच सकाळीच निघाली आणि आई येईस्तोवर मला माझी भांडी वगैरे घासून घ्यायची होती. म्हणजे भांडी वगैरे घासली की आई आल्यानंतर मस्तपैकी देवघराची भांडी वगैरे घासणार. फक्त पितळीची जरी आईने भांडी घासली तर मला भरपूर असा आधार आईचा होणार. तर साडेबारापर्यंत मी सर्व भांडी वगैरे घासून घेतली होती आणि स्वयंपाक पण करून ठेवलेला होता आणि आईला पण आणायला मला स्वारगेटला जायचं होतं, म्हणून मी पटापट माझं काम आ आवरत होते. तर तुम्हाला लवकरच माझा म्हणजे जे काय म्हणतो आपण फ्लॅट, न्यू फ्लॅटचा हे येणारच आहे. आणि ह्या माझा फ्लॅट रेंटचा आहे, मी पुन्हा एकदा सांगते, हा रेंटचा आहे. फक्त त्यांनी आम्हाला कलरिंग वगैरे करून दिला आणि वातावरण खूप छान आहे, त्याच्यामुळे हा न्यूज फ्लॅट दिसत आहे.
आणि आमच्यासाठी रेंटचं काय असे नाही, आमचं स्वतःचं घर आहे, कारण आपण त्याचं रेंट देत आहे, तर या घराचे आपण स्वतःच मालक आहे असं माझं तरी म्हणणं आहे. तर माझ्या घरातला राडा तुम्ही बघू शकता. खरंच आता असं वाटतं ना की एवढी भांडी नकोच आणायला हवं होतं. खूप मी पसारा अकोटवरून येताना आणलेला आहे आणि आता तो ठेवता ठेवताना नाकी नऊ येत आहे. आता या घरातून प्रयत्न करते की शिफ्टिंग आपल्या स्वतःच्याच घरात झालं पाहिजे. तर मी भांडी वगैरे सर्व घासून घेतली, त्याच्यानंतर खिचडी वगैरे करून घेतलेली आहे. स्वराला शाळेतून आणून सोडलेलं आहे आणि लगेच तीन वाजले होते. आईचा कॉल आला की मी स्वारगेटवर आलेली आहे. तर आईला घेण्यासाठी मी लगेच निघाली, म्हणजे स्वराला सोडला आणि लगेच मी ओला बुक केला, कारण मला पुण्यातलं जास्त माहिती नाही, त्याच्यामुळे मी ओलानेच जास्त दूरचा प्रवास करत असते. तर इथून मी निघालेली आहे आणि आईला सांगितलं होतं की तू बाहेर येऊन बस आणि आई बाहेर येऊन बसलेली होती आणि त्याच ओलावाल्याला मी सांगितलं की आता मला रिटर्न तिथंच जायचं आहे. तर आईला मी घेतलेलं आहे फायनली, तुम्ही बघू शकता. आणि नंतर मी घराच्या दिशेने निघालेली आहे. तर आता आई आलेली आहे, आपलं न्यू घर लवकरच सेट होणार आहे, त्याचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला येणार आहे. तेव्हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.